तुरुकवाडी तालुका शाहूवाडी येथे विघ्नहर्ता रोड लाईन्स परिवाराच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरास परिसरातील युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना विघ्नहर्ता रोड लाईन्सचे संस्थापक सर्जेराव माईंगडे म्हणाले, रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. प्रत्येक वर्षी आपण रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिरास युवकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे.
या शिबिराचे रक्तसंकलन संजीवनी ब्लड सेंटर कोल्हापूर यांच्या स्टाफने केले. याप्रसंगी रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी माजी आमदार सत्यजित पाटील, माजी बांधकाम सभापती हंबीरराव पाटील, तुरुकवाडीचे लोकनियुक्त सरपंच संजय माईंगडे, ज्येष्ठ नागरिक सीताराम बनसोडे, बळवंत माईंगडे, विलासराव बनसोडे, राहुल पाटील, नारायण माईंगडे, जगदीश बनसोडे, अर्जुन हिंदुलकर, प्रशांत चव्हाण, गणेश पाटील, नारायण पाटील, संजय माईंगडे, अजय माईंगडे, आनंदा माईंगडे, संतोष पाटील, अशोक पाटील, बाळासो काटके आदींसह तुरुकवाडीतील ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.